देते पण मी पण दणकावून देईन.
पण मी मजाक मध्ये बोलली ना की मी तुम्हाला मारून बघते असं.
कारण नसून मजाक मध्ये मारतील तरी मी काय नाही समजून घेईन.
पण मी तुम्हाला असंच बोलले ना.
आणि असं असं नुसतं दिसतं असे फटका मारतील ना, मी देईन मग कानफडीत फटका.
अरे पण मी नुसतं असं म्हणले ना की आता तुम्ही असे, मग मी म्हंटल की मी तुमच्या असं गालात मारून पाहू का? तर तुम्ही की लगेच बोलले तुझ्या मी ते म्हंटल.
कसं मस्करीमध्ये जर पडशील तर मग काय नाही, समजून घेईन. आणि जर खरोखर देतील ना तर मी पण देईन.
बापा, जा तिकडं, जा.
अच्छा.
जा खड्ड्यात.
आता आलेलं आहे बाजू.
जा खड्ड्यात नुसते. मी जर एकदा जर बोलणं बंद केलं, इग्नोर केलं, त्याला महागात पडेल. उद्याची सुट्टी खड्ड्यात. समजलं का?
आलं का मित्र, आलं का माझं?
त्याला समजलं का?
आता बंद पडणारच नाही.
तुम्हीच काहीतरी केलेलं आहे.
काय करू मी आता? मी चालू आहे बघ, लाईव्ह चालू आहे, काहीच करत नाही. हम्म.
असं का बरं होतं माझ्यासोबत? का बरं असं होतं?
लाईव्ह चालू आहे ना.
हा, लोक वैतागले असतील मला. अरे काय चाललंय हिचं?
जिओचा प्रॉब्लेम आहे ना, काय करणार?
काय चाललंय हिचं? नुसते येते जाते येते जाते
घेऊन पडतो.
येते जाते नुसते.
जिओचा टावर.
काय जिओचा टॉवर बंद पडलाय. भाई नेटवर्क काय करते असं? असं का बरं होतंय? नेटवर्क का बरं जाते ते? का बरं असं होतं पण? नाही आलं ना. प्लीज सॉरी सॉरी बाबा, मला माहित नाही माझ्यासोबत असं का बरं होतंय आज. नेमकं मस्त चालतंय आणि मध्येच बंद पडतंय. हॅलो, सॉरी, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. काय झालंय मला पण नाही माहित आज. आज माझ्यासोबत असं का बरं होतंय? हाय. काहीतरी प्रॉब्लेम झालाय बाबा. उद्या तुम्ही नक्की LIVE या बाबा.
राम कुठे? मला माहिती आहे घट बसणार आहेत असं. तुम्ही जाऊ शकता घट बसायची तयारी करायला. हाय, बोला, जेवले का तुम्ही? आज काय झालेलं आहे मला पण माहित नाही. माझं नेटवर्क असं का बरं मला साथ देत नाही ते. दादा, आजच काहीतरी प्रॉब्लेम झालाय नेटवर्कचा. दुपारी पण असंच होत होतं. नेट सारखं बंद पडतंय, मग प्रॉब्लेम आलेला आहे वाटतं. माझ्या हातात नाही ना ते. असं ना बाबा. आजच नेमकं आजच काय प्रॉब्लेम झालाय काय माहीत. आम्हाला घट नाही बसवायचे, तर मग आम्ही कसली तयारी करू? तुम्ही जा ना, तुमचे मंडळाचे असतील, घरातले असतील, मदत करा घरच्यांना. इथे काय करताय? शुभरात्री, शुभरात्री. हाय, good good Indian Army. Bhandara district Maharashtra. जय हिंद ताई. ओके, जय हिंद दादा. छान वेणी घातले. Thank you. Okay, no problem. मला जे बोलायचं ते बोला. मी मुद्दाम केलं. मी काय मला येड लागलंय का सारखं कट करायला, एंड करायचं, परत LIVE चालू करायचं, परत बसायचं. हाय, बोला संतोष केदार. ताई, आम्ही उत्तराखंड ऋषिकेशमध्ये आहे. जय जवान जय किसान. ओके दादा, जेवले का तुम्ही? खूप छान दिसत आहे तुम्ही. Thank you. Like करा ना. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, झालं का जेवण? माझं जेवण खूप कधीच झालेलं. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की नेटवर्क साथ नाही देते. हाय, बोला, लाईक करा.
मुकेश कोळी, तुम्ही मराठी आहे तर मग मराठी बोलायला काय होतं तुम्हाला? बोला, जेवले का? आम्ही राहतो वसई विरारला. वसई विरार. हाय श्रीकांत कदम दादा, बोला. लाईक करा. मग लाईक कोणीच करत नाही, मला सांगावं लागतं. बाकी लोकांना बरोबर जाऊन लाईक करतात, ते तर सांगत नाही काही नाही, बरोबर त्यांना जाऊन लाईक करतात. आपण तर कोणाला शिव्या देत नाही, काही नाही, चांगलं बोलतो तरी पण असे वागतात. म्हणजे लोकांना चांगले लोक आवडत नाहीत, जे येड्यासारखं राहतात, वागतात, बोलतात तेच आवडतात. बरोबर की नाही?
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर.
हम्म.
तू खतरनाक माणूस असला तर ठेवू पाहिजे.
<laughs> मी खतरनाक आहे? मी खतरनाक. काय जॉब करते का? आम्ही जॉब नाही करत. मी माझं शिक्षण माहिती आहे का तुम्हाला? मी 10वी पास आहे फक्त बस. आता मी बोर्डाची परीक्षा देणार आहे, 17 नंबरचा फॉर्म भरून. <laughs> नाही दादा, आम्हाला कोणाला शिव्या द्यायला नाही जमत. आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिव्या द्यायला नाही शिकवल्या कोणाला पण. मी गप्पाच मारेल, दुसरं काही येत नाही मला. ओके, तुमचं काम नसेल तर तुम्ही जाऊ शकतात, नो प्रॉब्लेम. मी असं जबरदस्ती कोणाला बोलवायला जात नाही. ज्याची मर्जी, ज्याला LIVE बघायचं तो LIVE बघेल, नाही बघायचं तो निघून जाईल. हाय, हॅलो वहिनी. मी सध्या ना म्हणजे कॅन्डी क्रश खेळते. आपलं गाव कुठे आहे? वसई विरार. मराठी बोल ना. मी मराठीच आहे, मी मराठीच बोलते. जेवली मी, केव्हाच जेवली. हो, माहितीये मला. जेवण झालं का? हो झालं ना, तुमचं झालं का?
नेक्स्ट लेवल पण पार झाली माझी.
खतरनाक काम केलं.
हॅलो मॅम, बोला. कॅन्डी क्रश खेळते, घरात बसून बसून कॅन्डी क्रश खेळते. हो दादा, झोपा तुम्ही, गुड नाईट.
त्यांना यांना दाखव ना कॅन्डी क्रश कसं खेळतात.
ओके. काय खाल्लं आज? आम्ही नॉनव्हेज खाल्लं. माझं नाव आहे वर्षा आणि माझं गाव आहे वसई विरार. विपिन दादा, तुम्ही माझ्याशी मराठीमध्ये बोला, मी मराठी आहे. ओके, हाय, नमस्कार. आकाश दादा बोला. काय सांगायचं आता, प्रत्येक जण नवीन असतो, विचारतो, मग त्यांना सांगावं लागतं. नाही सांगितलं तर म्हणतात ॲटिट्यूड आहे, घमंडी आहे, असं आहे, तसं आहे. काय बोलायचं मग बोलायचं. कुठे राहते ताई? वसई विरारला राहते. विरार नाईस. ओके. कशी आहेस वर्षा? वर्षा खूप खुश आहे. Good night, good night. शेतकरी बँड, हाय ताई, हाय बोला. मला मराठी थोडक्यात येते. ओके, नो प्रॉब्लेम, जितकी येते तितकी बोला. काय करत आहेस? मी सध्या कॅन्डी क्रश खेळत आहे. मी दापोलीला शिक्षण घेतले. ओके ओके, मग तुम्हाला मराठी येतच असेल. नालासोपारा पोलीस स्टेशनला आहे. ओके.